आम्हाला इकडे येऊच वाटत नाही कुठल्याच पद्धतीत. मच्छर होत आहे, सगळं होते.
हवं की बाबा सुशोभीकरण कसं व्हावं किंवा हौदामध्ये पाणी किती असावं किंवा हा ब्रिटिशकालीन हौद बांधलेला आहे, नगरपालिकेने याचं जतन केलं पाहिजे. साईडला जो कचरा आहे त्याच्यामध्ये येणारी घाणगुणी किंवा साईडचे जे काय बाबा इथं चेंबर्स वगैरे उघडे आहेत, अक्षरशः.
जेजुरीतील स्वच्छतागृहांची अस्वच्छता, नागरिकांची तक्रार आणि प्रशासनाचा हलगर्जीपणा. महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या श्री खंडोबाच्या jejuri नगरीत दररोज हजारो भक्तांच्या भेटीने गजबजलेले असते. मात्र इथे असलेल्या स्वच्छतागृहांची अत्यंत अस्वच्छ अवस्था सध्या नागरिक आणि भाविकांसाठी मोठी डोकेदुखी ठरत आहे. या संदर्भात स्थानिक नागरिकांनी प्रशासनावर संताप व्यक्त केला असून सुधारणा होण्यासाठी ठोस उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. जिथे स्वच्छतेच्या समस्या अतिशय गंभीर बनल्या आहेत, इथल्या स्वच्छतागृहांची अवस्था बघून कोणाचाही भ्रमनिरास होईल. स्वच्छतेचा अभाव, स्वच्छतागृहांचे तुटलेले दरवाजे आणि दुर्गंधीमुळे लोकांना अतिशय त्रास सहन करावा लागत आहे. यावर स्थानिक नागरिक काय म्हणत आहेत ते जाणून घेऊया. नमस्कार, Loksevaknews चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण jejurinagarpalika हद्दीतील साठेनगर परिसरामध्ये आलो आहोत. इथं सार्वजनिक स्वच्छता गृहाची आपण दयनीय अवस्था पाहू शकता. कशा पद्धतीने इथं कचरा साठलेला आहे आणि नगरपालिकेकडून कसलाही इथं कचरा उचलण्यात आलेला नाही. अनेक दिवसापासून हा कचरा इथं साठलेला दिसतोय आपल्याला आणि इथल्या स्थानिक नागरिकांच्या अनेक तक्रारी असून सुद्धा आणि नागरिकांनी सांगून सुद्धा इथला कचरा उचललेला नाही आणि अक्षरशः दयनीय अवस्था इथं आहे आणि नगरपालिका प्रशासन इकडं अजिबात कसल्याही प्रकारचं लक्ष देत नाही. स्वच्छता विभाग झोपलेला आहे की काय, इथल्या स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे.
अं, जो आमचा हा एरिया आहे तो स- अं, कधीही या तुम्हाला इथे घाणच दिसेल. तर माझी अशी विनंती आहे की नगरपालिकेच्या जे आरोग्य विभाग आणि स्वच्छता उप- विभाग आहे त्यांनी इथं जास्तीत जास्त लक्ष घालून अ, जो हा कचरा होतोय तो न होता स्वच्छता व्यवस्थित व्हावी ही आमची अपेक्षा आहे. आणि ते भरपूर म्हणजे अ, त्रास होण्यासारख्या भरपूर गोष्टी आहेत. गावामध्ये हौद हा खूप अ, चार पाच ठिकाणी हौद आहेत. सगळ्याच हौदांचे सुशोभीकरण झालेले आहे. फक्त आमचा तिथला हौद आहे की त्याचे अक्षरशः दगडी पडून गेलेले आहेत. काही दिवसांनी तोही पडण्यात येईल, पण याचे सुशोभीकरण अ, त्यांनी म्हणजे त्या अ, अजिबातही त्याचे केलेले नाही. तर त्याचे त्या त्याकडेही स- शासनाचे लक्ष असावे आणि आमच्या या जो साठेनगरमधील विभाग आहे तो स्वच्छ करण्याकडे अ, लक्ष द्यावे ही आमची विनंती आहे.
जेजुरीतील मुख्य अधिकारी यांना माझं जाहीर आव्हान आहे की त्यांनी इथं येऊन थोडंसं पाहावं. जसं आपण बाकीच्या हौदांची जी सुशोभीकरण केलेले आहे, इकडेही आम्ही मतदार किंवा माणसं म्हणून राहतो, आमच्यावरती जो काय जुलमी अन्याय होतो कचऱ्याचा, त्याचा त्यांनी विचार करावा. आणि प्रशासकीय अधिकारी म्हणून आपल्याकडं पाहण्याचा दृष्टिकोन फार मोठा आहे लोकांचा, त्याचे आपण जबाबदारीपूर्वक काम करावं. वारंवार नगरपालिकेमध्ये अर्ज देऊन सुद्धा जर आमची काय स्वच्छतेसाठी जर समजा कुठलं पावलं उचलत नसतील तर आम्ही जिल्हाधिकारी नाही तर मी कलेक्टर कचेरीत जाऊन स्वतः तिथं त्यांच्या बाबतीत काय निर्णय असेल ते देण्याचं काम करेल. पण मला एक विनंती आहे साहेबांना की आपण स्वतः इकडं एकदा इकडं लक्ष द्यावं आणि एकदा पाहावं की बाबा सुशोभीकरण कसं व्हावं किंवा हौदामध्ये पाणी किती असावं किंवा हा ब्रिटिशकालीन हौद बांधलेला आहे, नगरपालिकेने याचं जतन केलं पाहिजे. साईडला जो कचरा आहे त्याच्यामध्ये येणारी घाणगुणी किंवा साईडचे जे काय बाबा इथं चेंबर्स वगैरे उघडे आहेत. अक्षरशः जो नवीन रस्ता केला आहे jejuri नगरपालिकेने, नंदी चौक ते आनंदनगर नाका, हे खास करून रविवारी दर्शनाला यावं माझी इच्छा आहे चीफ ऑफिसर साहेबांनी, आणि पायाला किती घाण लागते त्याची जाणीव तुम्हाला होईल.
आज आपण जेजुरीतील दुर्गामाता चौक मल्हार भक्त निवास शेजारील स्वच्छतागृह या ठिकाणी आलो आहोत. येथील स्वच्छतागृहाची दयनीय अवस्था तुम्ही पाहू शकता. कशा पद्धतीने इथं कचरा साठलेला आहे. नगरपालिका कसल्याही प्रकारचा इथं कचरा उचलत नाही, स्वच्छता करत नाही, त्यामुळे इथं अक्षरशः दयनीय अवस्था इथं कचऱ्याची झालेली आहे व सार्वजनिक स्वच्छतागृहांची अवस्था दयनीय आहे. आपल्या loksevaknews चॅनलच्या माध्यमातून नगर परिषद प्रशासनाशी आपण पाठपुरावा करणार आहोत आणि सर्व स्वच्छतागृहांची स्वच्छता करण्यास नगर परिषद प्रशासनाला भाग पाडणार आहोत. मी girishzagade, Loksevak News, Jejuri.